एका भारतीय दलित कुटुंबाची कहाणी, तीही नाशिकच्या बोलीभाषेत सांगितलेली, आणि ती दक्षिण कोरियामध्ये बेस्टसेलर कशी बनते, हे हे साहित्यिक विश्वातलं एक मोठं कोडं आहे.
हं. हां. हं. खरंय.
आज आपण हेच कोडं उलगडणार आहोत. ज्या पुस्तकाने हे घडवून आणलं ते आहे डॉक्टर नरेंद्र जाधव यांचं आमचा बाप आणि आम्ही.
हो.
आज आपण ह्या पुस्तकात नेमकं असं काय आहे जे भाषेच्या आणि संस्कृतीच्या सीमा ओलांडून लोकांना आपलंसं वाटतं, याचा जरा सखोल वेध घेऊया.
आणि हे कोडं उलगडताना एक गोष्ट लक्षात येईल की हे केवळ एका कुटुंबाचं आत्मचरित्र नाहीये.
नाहीये.
नाही, ते एका मोठ्या सामाजिक बदलाचं, एका तत्वज्ञानाच्या प्रत्यक्ष जगण्याचं आणि म, एका संपूर्ण पिढीच्या आकांक्षांचं प्रतिबिंब आहे. या पुस्तकाचं यश हा काही योगायोग नाहीये.
नाही.
त्यामागे काही ठोस साहित्यिक आणि सामाजिक कारण आहेत.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया आणि या पुस्तकाच्या केंद्रस्थानी असलेल्या त्या असामान्य माणसाला भेटूया.
ज्यांना लेखक बाप म्हणतात.
हो, बाप. सुप्रसिद्ध अभिनेते निळू फुले यांचे एक वाक्य आहे. ते या बापाची ओळख करून देतं.
कोणतं?
साने गुरुजींनी महाराष्ट्राला आदर्श आई दिली आणि नरेंद्र जाधवांनी महाराष्ट्राला दिला आदर्श बाप.
वा.
ही तुलनाच खूप काही सांगून जाते, नाही का?
हो, ही तुलना खरं तर खूप महत्वाची आहे, कारण इथे आदर्श या शब्दाची व्याख्याच बदलते.
कशी?
म्हणजे बघा, हा बाप कोणी उच्च शिक्षित, मोठा अधिकारी किंवा श्रीमंत व्यक्ती नाही.
हम्म.
ते चतुर्थ श्रेणी कर्मचारी होते, शिक्षण जेमतेमच, पण त्यांची जीवनदृष्टी, त्यांचा स्वाभिमान.
आणि मुलांवर संस्कार करण्याची त्यांची पद्धत.
अगदी. ती विलक्षण होती. ते कुठल्याही मॅनेजमेंट गुरुच्या भाषेत नाही बोलत.
नाही.
त्यांच्या रांगड्या नाशिकच्या बोलीभाषेत ते जगण्याचं एक मोठं तत्वज्ञान सांगून जायचे.
मला वाटतं त्यांचं ते सर्वात प्रसिद्ध वाक्य ते हेच तत्वज्ञान स्पष्ट करतं.
हो हो, ते टॅपला जायला पाहिजे वाला.
तेच तेच ते आपल्या मुलांना म्हणाले होते, तू जे करशील त्याच्यात तापला जायला पाहिजे.
हम्म.
तुला चोर व्हायचा वय, पण मग असा चोर व्हय का दुनियाने सलाम केला पाहिजे.
क्या बात आहे.
आजच्या कॉर्पोरेट जगात ज्याला सर्च फॉर एक्सलन्स म्हणतात, ते त्यांनी किती सोप्या आणि थेट शब्दांत मुलांच्या मनात उतरवलं होतं.
बरोबर. पण या वाक्याच्याही मुळाशी एक अम, एक अधिक खोल विचार आहे.
तो कोणता?
तो विचार आहे कामप्रतिष्ठा.
हम्म.
म्हणजे तुम्ही कोणतंही काम करा, पण ते इतक्या सर्वोत्तम पद्धतीने करा की तुमची ओळख त्या कामामुळे झाली पाहिजे.
अच्छा.
त्यांनी मुलांना फक्त यशस्वी व्हायला नाही शिकवलं, तर उत्कृष्ट व्हायला शिकवलं. या दोन शब्दांमध्ये खूप मोठं अंतर आहे.
हो, आहे.
यश हे अनेकदा बाह्य निकषांवर अवलंबून असतं, पण उत्कृष्टता हा एक आंतरिक ध्यास असतो.
आणि हाच ध्यास त्यांनी मुलांमध्ये पेरला.
आणि हा ध्यास पेरताना त्यांनी दुसरी कोणती गोष्ट दिली असेल तर?
स्वाभिमान.
हो, प्रचंड स्वाभिमान. दया तो प्रसंग आठवतो जिथे अत्यंत गरिबीतही ते कुणापुढे हात पसरत नाहीत.
बरोबर.
उलट मुलांच्या मनात कोरतात की परिस्थिती कितीही वाईट असली तरी स्वाभिमान गहाण टाकायचा नाही.
हो, आणि हा स्वाभिमान कुठून येतो याचं उत्तर कुठे मिळतं?
कुठे?
या पुस्तकाच्या अर्पणपत्रिकेत. हा स्वाभिमान पोकळ नाहीये, तो एका वैचारिक पायावर उभा आहे.
हां.
लेखक जेव्हा म्हणतात की ही कहाणी त्या कुटुंबाची आहे ज्यांची अस्मिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जागृत झाली, तेव्हा ते या सगळ्या संघर्षाला एक व्यापक संदर्भ देतात.
म्हणजे हा केवळ एका जाधव कुटुंबाचा लढा राहत नाही.
नाही, तो एका संपूर्ण समाजाच्या आत्मभानाचा प्रवास बनतो.
या मुद्द्यावर थोडं आणखी बोलूया का? म्हणजे डॉक्टर आंबेडकरांचा प्रभाव या कुटुंबावर नेमका कसा दिसतो? तो केवळ एका नावापुरता मर्यादित आहे की त्यांच्या जगण्यात तो मुरलेला आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. आणि याचं उत्तर आहे की हा प्रभाव केवळ नावापुरता किंवा जयंती साजरी करण्यापुरता नाहीये.
नाहीये.
डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांची जी त्रिसूत्री आहे.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
अगदी. त्याचं मूर्तिमंत रूप म्हणजे हे कुटुंब. शिका हा मंत्र त्या बापाने मुलांच्या डोक्यात इतका पक्का बसवला की शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे त्यांना कळलं.
हम्म.
वडाळ्याच्या त्या झोपडपट्टी सदृश वस्तीत राहूनही मुलांनी उच्च शिक्षण घ्यावं यासाठी त्या माणसाने स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं.
आणि संघर्ष तो तर त्यांच्या प्रत्येक दिवसाचा भाग होता.
होताच, पण संघटित व्हा याचं काय? ते या कुटुंबाच्या बाबतीत कसं लागू होतं?
हा चांगला प्रश्न आहे.
या कुटुंबाचं एकत्र राहणं, एकमेकांना आधार देणं हेच त्यांचं संघटन होतं. वडील, आई, भाऊ, बहीण हे सगळे मिळून एक युनिट म्हणून काम करत होते.
अच्छा.
एकाचा संघर्ष हा सगळ्यांचा संघर्ष होता आणि एकाचं यश हे सगळ्यांचं यश होतं.
म्हणजे ते केवळ भावनिक नातं नव्हतं.
नाही, ते एका समान ध्येयासाठी एकत्र आलेलं संघटन होतं. म्हणूनच पु ल देशपांड्यांनी जे म्हटलंय ते अगदी खरं आहे.
काय म्हणाले होते ते?
की आंबेडकरांच्या मंत्राचा उच्चार अनेक जण करतात, पण तो पचवून कृतीत आणणारा हा बाप भेटल्यावर त्याला कडकडून मिठी मारावीशी वाटते.
वा.
कारण इथे तत्वज्ञान पुस्तकात नाही, तर जगण्यात उतरलेलं दिसतं.
म्हणजे हे पुस्तक केवळ एका बापाचं नाही, तर आंबेडकरी विचारांनी प्रेरित झालेल्या एका संपूर्ण पिढीचं प्रतिनिधित्व करतं.
बरोबर.
आणि याच वैचारिक पायामुळे कदाचित या कथेला एक वैश्विक अपील मिळालं असावं.
अगदी बरोबर.
आणि याच वैश्विक अपिलामुळे या पुस्तकाने विक्रीचे आणि लोकप्रियतेचे सर्व विक्रम मोडले.
हो, ते आकडे पाहिले की खरंच थक्क व्हायला होतं.
आकडे तर खरंच अविश्वसनीय आहेत. मराठीत दोनशेपेक्षा जास्त आवृत्त्या.
दोनशेहून अधिक.
दोन लाखांहून अधिक प्रतींची विक्री. पण हे फक्त मराठीपुरतं मर्यादित नाहीये.
नाहीच.
एकूण वीस देशी विदेशी भाषांमध्ये अनुवाद आणि जगभरात साडेसात लाखाहून अधिक विक्री. यात फ्रेंच, स्पॅनिश, थाई आणि हो, कोरियन भाषांचाही समावेश आहे.
कोरियन. आणि त्यातही गंमत म्हणजे कोरियन भाषेत या पुस्तकाच्या तीनशे पेक्षा जास्त आवृत्त्या निघाल्या आहेत.
तीनशे?
हो, आणि ते तिथे बेस्टसेलर आहे.
आता इथेच आपला सुरुवातीचा प्रश्न पुन्हा येतो की एका विशिष्ट सामाजिक, सांस्कृतिक आणि भाषिक चौकटीतली ही गोष्ट इतकी वैश्विक कशी झाली?
बरोबर. दक्षिण कोरियासारख्या देशाला, ज्यांची संस्कृती, भाषा, इतिहास सगळंच आपल्यापेक्षा वेगळं आहे, त्यांना या कथेत आपलं असं काय सापडलं?
हो. यामागे निश्चितच काही ठोस कारणं आहेत. या यशाचं विश्लेषण कल्चरल ट्रान्सलेशन म्हणजे सांस्कृतिक अनुवाद या संकल्पनेतून करता येतं.
सांस्कृतिक अनुवाद?
हो, म्हणजे अनुवादक जेव्हा भाषांतर करतात तेव्हा ते केवळ शब्दांचा भाषांतर करत नाहीत, तर ते एका संस्कृतीतील अनुभव, भावना आणि संघर्ष दुसऱ्या संस्कृतीला समजेल, भावेल अशा पद्धतीने मांडतात.
नाही.
या पुस्तकाच्या बाबतीत हेच घडलं.
पण मग जाधव कुटुंबाचा अनुभव कोरियन लोकांना कसा भावला? तिथे तर आपली जातीव्यवस्था नाही. बरोबर. तिथे जातीव्यवस्था नाही, पण तिथे संघर्षाचा, गरिबीचा आणि त्यातून वर येण्याच्या इच्छेचा एक मोठा इतिहास आहे.
अच्छा.
दुसऱ्या महायुद्धानंतर आणि कोरियन युद्धानंतर उद्ध्वस्त झालेल्या दक्षिण कोरियाने जी फिनिक्स भरारी घेतली, ती केवळ आणि केवळ शिक्षणाच्या जोरावर.
शिक्षण?
हो, शिक्षण हेच सामाजिक बदलाचं आणि प्रगतीचं एकमेव साधन आहे, हा विचार त्यांच्या राष्ट्रीय भावनेचा एक भाग आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे जाधव कुटुंबाचा प्रवास, विशेषतः वडिलांचा शिक्षणावरील तो अढळ विश्वास, अगदी.
तो त्यांना आपला वाटला.
तो त्यांच्या स्वतःच्या आई-वडिलांच्या आणि आजी-आजोबांच्या पिढीचा संघर्ष त्यांना आठवून देतो.
म्हणजे त्यांच्यासाठी ही एका भारतीय दलित कुटुंबाची कहाणी न राहता
संघर्षातून शिक्षणामुळे उभा राहिलेल्या एका कुटुंबाची वैश्विक गाथा बनते.
हा खूपच इंटरेस्टिंग मुद्दा आहे. म्हणजे कथेचा गाभा जो संघर्ष आणि शिक्षण हा आहे, तो त्यांना थेट कनेक्ट झाला.
हो, आणि याशिवाय पुस्तकाच्या शैलीचाही यात मोठा वाटा आहे.
तो कसा?
दुसरं महत्त्वाचं कारण आहे पुस्तकाची भाषा आणि त्यातील सच्चेपणा.
ऑथेंटिसिटी.
येस, यात लेखकाने कुठेही साहित्यिक अलंकार वापरून भाषा सजवलेली नाही. नाशिककडची रांगडी बोली, वडिलांनी त्यांच्या मोडक्या तोडक्या पण अत्यंत प्रामाणिक भाषेत लिहिलेला काही भाग.
हो, तो भाग खूपच सुंदर आहे.
आहे ना? त्यामुळे एक विलक्षण सच्चेपणा येतो आणि हा सच्चेपणा कोणत्याही भाषेच्या वाचकाला थेट भिडतो.
आणि तिसरं कारण?
तिसरं कारण म्हणजे याची बहुआवाजी रचना.
म्हणजे?
म्हणजे बघा, बहुतेक आत्मचरित्र ही एकसुरी असतात, एकाच व्यक्तीच्या दृष्टिकोनातून लिहिलेली.
हो, बरोबर.
इथे लेखक, वडील, आई, भाऊ, बहीण अशा सगळ्यांचे आवाज आहेत.
हम्म, यामुळे गोष्ट अधिक खरी वाटते असं वाटतं का?
माझ्या मते यामुळे ही गोष्ट अधिक खरी आणि अ, त्याला आपण थ्री डायमेन्शनल म्हणू तशी वाटते.
अच्छा.
कारण कोणतीही घटना एकाच दृष्टिकोनातून पाहिली जात नाही. वडिलांचा संघर्ष आईच्या नजरेतून कसा दिसतो किंवा मोठ्या भावाला आलेले अनुभव धाकट्या भावापेक्षा कसे वेगळे आहेत.
ही जेव्हा आपण वाचतो
तेव्हा ती केवळ एका व्यक्तीची कहाणी न राहता एका संपूर्ण कुटुंबाची एकत्रित यशोगाथा बनते.
प्रत्येकजण आपापल्या दृष्टिकोनातून तोच काळ, तोच संघर्ष आणि तेच यश मांडतो.
ज्यामुळे कथेला एक वेगळीच खोली प्राप्त होते, ती एकसुरी राहत नाही.
अगदी.
आणि आणखी एक गोष्ट जी मला महत्वाची वाटते, ती म्हणजे यातील आशावाद.
हो.
ही संघर्षाची कहाणी असली तरी ती कुठेही रडकी किंवा पराभूत मानसिकतेची नाहीये.
बरोबर.
यात तक्रार नाही, तर त्यावर मात करण्याची जिद्द आहे आणि ही सकारात्मकता जागतिक स्तरावर लोकांना भावली असावी.
निश्चितच. आणि या सगळ्या मूल्यांना, या संघर्षाला एक विश्वासार्हता प्राप्त होते ती स्वतः लेखक डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या कर्तृत्वामुळे.
हो, हा मुद्दाही महत्वाचा आहे, कारण हा वारसा पुढे कसा नेला गेला हे त्यांच्या कारकिर्दीतून दिसतं.
हम्म.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ज्ञ, रिझर्व्ह बँकेचे माजी मुख्य आर्थिक सल्लागार, पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू.
नियोजन आयोगाचे सदस्य.
हो, त्यांची ही ओळख जेव्हा आपण पाहतो तेव्हा लक्षात येतं की वडिलांनी पेरलेल्या त्या एक्सलन्सच्या बीजाचा किती मोठा आणि डेरेदार वृक्ष झाला आहे.
बरोबर. जेव्हा एवढा मोठा विद्वान आणि कर्तृत्ववान लेखक आपल्या अशिक्षित वडिलांच्या शिकवणीबद्दल इतक्या कृतज्ञतेने लिहितो, तेव्हा त्या शिकवणीला एक वेगळीच उंची प्राप्त होते.
म्हणजे हे पुस्तक म्हणजे केवळ आठवण नाही.
नाही, ते त्या मूल्यांचा आणि संस्कारांचा जिवंत पुरावा ठरतं. ते हे सिद्ध करतं की वडिलांनी दिलेली शिकवण केवळ भावनिक नव्हती, तर ती व्यावहारिक जगात यशस्वी होण्यासाठी किती प्रभावी होती.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? आमचा बाप आणि आम्ही हे केवळ एका मुलाने वडिलांवर लिहिलेलं पुस्तक नाहीये.
नाही.
हे एका पिढीच्या बदलाचं, सामाजिक उत्थानाचं आणि मूल्यांच्या
एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे होणाऱ्या संक्रमणाचं एक महाकाव्य आहे.
अगदी समर्पक शब्द वापरला, महाकाव्य. प्रसिद्ध साहित्यिक आणि कवी वसंत बापट यांनी या पुस्तकाबद्दल एक खूप मोठं विधान केलं होतं.
काय म्हणाले होते ते? ते म्हणाले होते, मराठी भाषेच्या सात आठशे वर्षांच्या इतिहासातील सर्वोत्तम म्हणजे ऑल टाइम बेस्ट अशा पहिल्या पाच ग्रंथांमध्ये मी या पुस्तकाचा समावेश करीन.
बापरे, हे किती मोठं प्रशस्तीपत्र आहे.
खूप मोठं. आणि हे आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातं.
कोणत्या विचाराकडे?
आपण विचार करायला हवा की जेव्हा समाजातील एका वंचित घटकातून आलेला, अल्पशिक्षित पण प्रचंड स्वाभिमानी आणि दूरदृष्टी असलेला बाप साहित्याचा नायक बनतो आणि त्याला केवळ देशातच नाही तर जगभरातून प्रचंड लोकप्रियता मिळते, तेव्हा ते त्या समाजाच्या आणि वाचकांच्या प्रगल्भतेबद्दल काय सांगतं?
हां. खरंय.
कदाचित हेच सांगतं की खरं आदर्श आणि खरं नायकत्व हे कोणत्याही पदवी, पद किंवा सामाजिक प्रतिष्ठेत नसतं.
ते कुठे असतं मग?
ते माणसाच्या चारित्र्यात, त्याच्या दृष्टिकोनात आणि त्याने पुढच्या पिढीला दिलेल्या संस्कारात असतं.
आणि कदाचित म्हणूनच आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक आजच्या काळातही तितकंच महत्वाचं ठरतं.
अगदी.
कालसुसंगत.